हेच पाणी आहे ना, म्हणजे.
नमस्कार दत्तू भाऊ,
नमस्ते रोशनजी.
कुठं उभे आहे सध्या आपण?
हा, आपण आहोत नंदिनी नदी, जिला नासर्डी नावाने ओळखलं जातं शहरामध्ये.
नेमकं कोणत्या गावातलं पात्र आहे?
हे आहे बेलगाव ढगा, तालुका जिल्हा नाशिक ह्या गावातलं पात्र आहे. हे आपण बरोबर बेलगाव ढगाच्या बाउंड्रीवरती उभं आहे. त्या बाजूने पिंपळगाव बहुला गावाची सुरुवात होते. इकडे वासाळी.
मी जेवढी काही नदी पाहिली ना नंदिनी नाशिकमध्ये, आम्ही काळीच पाहिली.
हम्म. हा हा
तर तुमचं बालपण इथं गेलं, संदीप भाऊंचं बालपण इथं गेलं, तुमच्या काय आठवणी या नदीवरल्या?
हा. आठवणी म्हणजे आम्ही बघा इथे त्र्यंबक विद्या मंदिर नावाने एक जिल्हा परिषदेची शाळा होती, जी खूप जुनी होती, जिथे आमच्यासारखे हजारोने विद्यार्थी घडले आणि आजही त्या शाळेच्या आठवणी आहेत. आणि मग पूर्वीच्या जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणजे एक दोनदा सुट्ट्या राहायच्या मध्ये वर्गामध्ये, आणि मग आम्ही दुपारच्या सुट्ट्यांमध्ये हुंदडायला या सगळ्या परिसरात यायचो, आंबे खायला, जांभळी खायला, करवंद खायला. आणि मग साहजिक आहे, नदी म्हणल्यावर पोरांच्या आंघोळी, आणि ऐन उन्हाळ्यापर्यंत इथे खूप पाणी राहायचं, खूप चांगलं पाणी राहायचं आणि आजही ती जवळपास तसं पाणी टिकून आहे. आणि खूप आंघोळी गेलेल्या आहे या परिसरामध्ये. इथे लांबदाड नावाचा डोह आहे ना, तर तो तर आटतच नव्हता, म्हणजे खूप अजूनही तो टिकतो, परंतु पूर्वी वाहायचा, आता तो चांगल्यापैकी थांबून राहतो उन्हाळ्यापर्यंत.
तुम्ही इतकं चांगलं शुद्ध क्लीन, सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्लीन, मला खालच्या वनस्पती सुद्धा दिसत आहे, दगड दिसतोय, इतक्या क्लीन पाणी तुम्ही आमच्या शहराला पाठवता आणि आमच्या शहराने त्याचं काय केलंय तुम्ही पाहिलंच असेल नाशिकला जात असाल तेव्हा.
हा, हो हो.
काय वाटतं ते नंदिनी नदीची शहरातली हालत पाहून?
नाही, बघवत नाही, अजिबात बघवत नाही. खरं तर म्हणजे डोळ्यात पाणी येतं इतकं काळं कुट्ट पाणी बघून की या पाण्याची काय अवस्था आहे. इतकं काळं पाणी असतं की ते, आणि त्याचा उग्र वास पण येतो, म्हणजे वाईट वाटतं, बाकी काय. आणि हे पाणी कधी शुद्ध होईल याची अपेक्षा आहे.
मग आता तुमचे आपले जे स्थानिक आमदार आहेत, आता निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुकांमध्ये काही जे प्रचाराचे मुद्दे दिसतात ना, त्यात मला तर एवढं दिसतं की
हम्म. हा
कुंभमेळ्याच्या धर्तीवर आम्ही गोदावरीला काय सुशोभीकरण करू, घाट बांधू, त्याचं काम करू.
हा हा हा. हम्म. हम्म.
पण इतर ज्या नद्या आहेत नाशिकमधल्या, म्हणजे नाशिकमध्ये इ- इतर अशा किती नद्या आहेत, जसे आज आपण नंदिनीत उभे आहेत, अशा बऱ्याच नद्या असतील ज्या एकतर गोदावरीला मिळत असतील किंवा शहराच्या बाजूने जात असतील.
हा. हो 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 हो.
तर अशा काही नद्यांबद्दल तुम्ही सांगू शकता का की कोणत्या नद्या आहेत?
ओके. पहिली तर ही नंदिनी नदी एक आहे जी गोदावरीला मिळते पंचवटी विभागामध्ये. वालदेवी नदी एक हिच्यासारखीच महत्वाची आणि मोठी नदी आहे. नंदिनी नदीचं पाणी पूर्वी नाशिकची लोक प्यायची, ब्रिटिश गॅजेटमध्ये त्याची नोंद आहे. इतकी महत्वाची नदी आहे. आणि राहिला निवडणुकींचा विषय, सपोज तुम्ही म्हणताय की मी एकतर कुठल्याही पक्षाचा समर्थक नाहीये किंवा कुठल्याही पक्षाशी बांधिलकी असलेला नाहीये, परंतु काय होतं की पर्यावरण किंवा नदी हे विषय बरेचदा कुठल्याही याच्या अजेंड्यामध्ये असत नाही राजकीय पक्षांच्या, किंवा असले तरी एकदम शेवटच्या कोपऱ्यात किंवा कुठंतरी लपल्या सुप्त अवस्थेत असतात. खरं तर शहरामध्ये काय होतंय माहिती का, नदीवरती खर्च होतोय, नदीवरती खर्च होतोय किंवा दाखवला जातोय, परंतु आपण म्हणतो ना नदी खऱ्या अर्थाने आजारी आहे आणि तिचा मेकअप चालू आहे, अशा प्रकारचं शहरामध्ये काम चालू आहे. नदीचं पाणी शुद्ध राहिलं पाहिजे, त्याच्यावरती काम झालं पाहिजे. नदी अशी अशी दिसते ना, अशी शहरात वाहिली पाहिजे शुद्ध पाण्याची, हे आमचं म्हणणं आहे. आणि मग त्याच्यासाठी सगळ्या उपाययोजना यांना माहिती आहे, परंतु फक्त इस्टिमेट कसं वाढवता येईल आणि त्याच्यात कसे पैसे खाता येतील अधिकाऱ्यांना, राजकारण्यांना, हेच चालू आहे. म्हणजे मी अगदी स्पष्ट बोलतो. आणि मग त्याच्यामध्ये ज्या भावना म्हणतो ना आपण की मला नाही ही नदी, नदीचं जे काळं पाणी हे शुद्ध करायचे हे कुठेही दिसत नाही. फक्त त्यांना कॉन्क्रीटचे घाट बांधायचे, हे बांधायचे, तिथं प्युअर ब्लॉक बसवायचे, झाडं तोडून नैसर्गिक, आता हे बघ नैसर्गिक हे बघ, तोडून त्या ठिकाणी त्यांना सिमेंटच्या भिंती बांधायच्या आहे. किती भारी आहे नैसर्गिक किनारा, असं का नाही सुचत यांना, तेच आम्हाला म्हणायचंय.
हा मेन म्हणजे ना एवढ्या परिसर परिसरामध्ये ना कुठलंही अतिक्रमण नाही, तो एक मेन विषय आहे आमच्या इथं. म्हणून हे अजून नॅचरल वाटतं आम्हाला. सिटीमध्ये ही जागा आहे ना प्रदूषण प्लॅस्टिक मुक्त नदी आहे आमचीवाली. आता इथं शेवाळे, नैसर्गिक शेवाळे आहे. आता बघा कसं उगलेले फुलं आहे आज त्याला.
माझे नाव प्रतीक्षा अर्जुन गुंबाडे. माझे गावाचे नाव पिंपळगाव. मी आम्ही मळ्यात राहतो आणि आम्ही याच नदीच्या काठाने आमच्या आमच्या स्टॉपवर जातो. इथे गाई गुरे पाणी पितात. इथं झाडं आहे. ही नंदिनी नदी इथं स्वच्छ आहे. तिरडशेत सातपूर इथे ती काळी आहे. तिथे खूप अ, घाण टाकतात लोक, खूप अ, प्रदूषण आणि ते होतं, त्याच्यामुळे ती खूप घाण दिसते, काळे काळं पाणी दिसतं तिचं.
पण लोकांनी काय केलं पाहिजे?
अ, कचरा त्याच्यात कमी टाकला पाहिजे, घाण करू नये नदीवर, धुणं नाही धुतलं पाहिजे.
ओके.
इथे तुम्ही नदीच्या पाण्यामध्ये तुम्ही स्पष्टपणे एकदम चांगल्यापैकी वनस्पती, शेवाळाची ज्या प्रजाती त्या सगळ्या तुम्ही इथे स्पष्टपणे दिसू शकतात. परंतु हे शहरामध्ये तुम्हाला सगळीकडे किळसवाणं प्लॅस्टिक, शहरातला कचरा, कपड्या, हे सगळं किळसवाणं प्रकार दिसेल आणि इथे तुम्हाला सगळं जैविकता असलेले शेवाळ दिसेल, पाणी स्वच्छ दिसेल आणि किती सुंदर त्यांचं विश्व आहे बघा इथे. हे सगळं विश्व अजिबात शहरामध्ये तर म्हणजे पाहायलाही मिळत नाही.
दत्तू भाऊ, शहरात जसं नदीच्या पाण्याला एक धोका आहे, प्रदूषण केलं जातं, म्हणजे कचरा टाकला जातो किंवा केमिकलचं पाणी सोडलं जातं कंपन्यांचं, तसं सोर्सला पण काही प्रॉब्लेम्स आहेत का?
हा, हम्म, हो बरोबर. जेव्हा आम्ही नदीच्या उगमस्थान परिसरामध्ये बघतोय आता की नाशिकच्या चौफेर सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहे, इथेच नद्यांचा उगम आहे आणि इथे खरं तर जैवविविधतेची खाण आहे आणि नद्यांचा उगम पण, वेगळ्या नद्यांचा उगम पण या डोंगरांच्या पोटाला आहे, स्पष्ट सांगायचं तर. आणि मग जिकडे बघावं तिकडं फार्म हाऊस, रिसोर्ट, म्हणजे डोंगरांच्या पोटाला, पायथ्याला सगळीकडे ते डोंगराच्या टेकड्या बिकड्या सपाट करून त्या ठिकाणी फार्म हाऊस, रिसोर्ट यासारखी या ठिकाणी यासारखी पिकं येत आहेत. आणि त्याचप्रमाणे जंगल, मूळ जे जंगल आहे ते नष्ट केले जात आहेत. त्याचप्रमाणे आणखी एक वाईट गोष्ट म्हणजे सह्याद्रीच्या डोंगर रांगा दरवर्षी उन्हाळ्यामध्ये जाळल्या जातात. या सगळ्या गोष्टींमुळे या नदीच्या जे जिवंतपण आहे तो कमी कमी होत चालला आहे आणि नदीला समजा नदीचा उगमस्थानच संपला तर निश्चितच नदीच्या अस्तित्वावरच त्याचा परिणाम होणार आहे. हा अतिशय गंभीर विषय. तर याच्यावर पण काम झालं पाहिजे. नदीच्या आपण म्हणतो की कॅचमेंट एरियात पण कामं झाली पाहिजे, म्हणजे तिथले उद्योग हे बंद झाले पाहिजे असे रिकामे.
आता तुम्ही असं म्हटले की काम झालं पाहिजे, तर आमदार जे निवडून येतील आता, कारण विधानसभेची निवडणूक आहे, ते काय ऍक्शन्स घेऊ शकतात?
हा हा
म्हणजे अवेअरनेसच्या दृष्टीने असेल किंवा ऍक्शनच्या दृष्टीने असेल, काही सलोख्याने काही प्रश्न सोडवता येतील का?
हा हा मी पहिल्यांदाच हसलो तुमचा प्रश्न सुरू असतानाच. खरं तर अं, कुठल्याही पक्षाचे आमदार किंवा काय यांना त्या संवेदनाच त्यांच्या मेलेल्या आहे असं मला वाटतं. अं, कुठलेही आमदार असतील, खासदार असतील, हे आतापर्यंत नद्यांसाठी प्रामाणिक प्रयत्न करताना दिसलेले नाहीयेत. अं, आता सह्याद्रीच्या डोंगर रांगा उभ्या फोडल्या जात आहेत सगळीकडे आणि खाणकाम वगैरे सगळीकडे सर्रास नाशिकच्या चौफेर सुरू आहे. तर हे पण अशा गोष्टी सुरू असताना कुठल्याही पक्षाचे आमदार किंवा खासदार असतील किंवा राज्यमंत्री असतील, हे कुणीही चांगली भूमिका घेताना दिसत नाही किंवा त्यांना प्रश्न सोडवायचे नाही, त्यांना उलट प्रश्न असे जिवंतच ठेवायचे असं मला वाटतं.
आणखी एक महत्वाचा वि- मुद्दा जो आहे नद्यांच्या बाबतीत, तर अं, हे बघा, शहरांची संख्या वाढते आणि शहरांची संख्या कशी वाढते तर ग्रामीण भागातलेच हळूहळू लोक टप्प्याटप्प्याने जातात आणि मग अं, ही लोक शहरातली मूळ लोक आणि इकडली लोक जात आहेत आणि मग काय होतं की ही लोकांची माहीत नाही, विचारसरणी संकुचित होऊन जाते आणि अं, माझी मुलं, माझी बायको इथपर्यंत त्यांचे मर्यादित विचार राहतात. परंतु ज्या सामाजिक भावना आहे, जशी आपल्या शहरातली नदी, आपल्या गावातली नदी, हे सगळं ते विसरून जातात. मग नदीमध्ये इतकं प्रदूषण होताना शहरामध्ये करोडोनी लोक राहतात पण आवाज उठवत नाही किंवा प्रशासनाविरुद्ध बोलत नाही किंवा अशा प्रकारची जेव्हा आंदोलनं होतात त्याच्यामध्ये सहभागी होत नाही किंवा स्वच्छतेच्या मोहिमा असतील त्याच्यामध्ये सामाजिक आपल्या भावना किंवा काम ते दाखवत नाही, या सगळ्या गोष्टी. म्हणून मी अशा अं, शहरातल्या नागरिकांनाही आवाहन करतो की अं, हे बघा, नदीला अं, आपल्या धर्मामध्ये माता मान मानलं जातं. मग आपली माता जर या ठिकाणी इतक्या प्रमाणात तिच्यावरती अत्याचार चालू आहे तर मग आपण गप्प का, हाही प्रश्न प्रत्येकाला निर्माण झाला पाहिजे. आणि जर करोडोचे अं, या ठिकाणी त्याच्यामध्ये त्या नद्यांवरती खर्च होतोय आणि हा सगळा आपल्या नागरिकांच्या खिशातला पैसा आहे, तर आणि तरी नदी अजिबात स्वच्छ दिसत नाही, उलट ती दिवसेंदिवस तिचं प्रदूषण वाढत चाललंय. तर निश्चितच या संदर्भात अं, विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी असतील, अं, कॉलेजचे महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या क्ष- क्षेत्रात शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील, पालक असतील, कामगार वर्ग असतील, महिला असतील, महिलांचे विविध गट असतील, या सर्वांनीच अं, आवाज उठवला पाहिजे. कारण काय होतं, प्रशासनाला कोणीतरी विचारत नाही, जो तो ज्याच्या त्याच्या संसारामध्ये गुरफटलेला आहे, म्हणून प्रशासनही काही करत नाही. कारण त्यांना घर बसल्या काम करा नका करू पगार मिळतोय, हा एक एकंदरीत सगळी मानसिकता जर बघितली तर ही अशी झालेली शहरामधले.
नंदिनी नदी स्वच्छ ठेवा.